नमस्कार, मी सुजाता, sujataaaipan ह्या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. बेबी केअरमधला आपला टॉपिक आहे नवजात बाळाला सर्दी झाल्यानंतर आपण काय काळजी घ्यायची, घरीच कशी काळजी घ्यायची, हेच आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझी आता तीन वर्षाची मुलगी आहे, तिच्याबरोबरचा तिच्या ह्या एक्सपिरियन्समधून, ह्या जर्नीमधून मी गेलेली आहे. हाच एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर शेअर करते. मी कुठल्या प्रकारची डॉक्टर वगैरे नाही आहे, परंतु काय काय अडचणी येतात आणि आपण पहिल्यांदाच ज्यावेळेस बाळाला सर्दी होते, बाळ हे पंधरा दिवसाचं असतं किंवा एक महिन्याचं असतं आणि सर्दी झाल्यानंतर आपण पहिल्यांदाच घरगुती उपचार, छोटे छोटे उपचार कोणते सुरू केले पाहिजे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओवर जर ती चॅनलवरती जर ह्या व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर बेबी केअर, बेबी ॲक्टिव्हिटीज अशा वेगवेगळ्या प्रेग्नन्सीच्या रिलेटेड अशा वेगवेगळ्या विषयावरती मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओज घेऊन येत असते. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कोणी कोणी जर नवीन आईबाबा झालेले असाल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर नवजात बाळाला सर्दी झाल्यानंतर आपण कशी काळजी घ्यायची घरगुतीच. नवजात बाळाला म्हणजे बाळ जर पंधरा दिवसाचं असेल, एक महिन्याचं असेल, दोन महिन्याचं असेल, अशा बाळाला सर्दी झाल्यानंतर आपण काय काळजी घेतली पाहिजे हा व्हिडिओ त्याच्या संदर्भात आहे. बाळ जर खूप मोठं असेल, सहा महिन्याचं, सात महिन्याचं असेल तर त्याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. कारण की जे नवीन बाळ असतं, पंधरा दिवसाचं बाळ असतं, नव नवजात बाळ असतं, त्या बाळाला जर सर्दी झाल्यानंतर घरगुती जास्त उपचार करता येते नाही, त्याच्यावरती जास्त होम रेमेडीज करता येते नाही, म्हणून थोड्याच होम रेमेडीज मी सांगणार आहे. बाळ जर मोठं असेल, सहा सात महिन्याचं असेल, बाळ जर वरचं अन्न खायला सुरुवात केली तर होम रेमेडी ह्या जास्तीत जास्त आपल्याला करता येतात आणि ती सर्दी आपल्याला कमी करता येते. पण छोट्याशाच काही होम रेमेडीज आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस लहान बाळाला सर्दी होते, बाळ पंधरा दिवसाचं असेल किंवा मग एक महिन्याचं असेल तर काय करायचंय, जास्त सर्दी झालेली असेल, दोन दिवस झाले बाळाचं नाक घरघर करतंय आणि खूप सर्दी झाली आहे, तर पहिल्यांदा डॉक्टरांना इन्फॉर्म करायचं आणि बाळाचे औषध हे चालू करून द्यायचे. परंतु सर्दी ही पहिल्याच दिवशी असेल, थोडंसंच नाक घरघर करत असेल तर काय काळजी घ्यायची. तर पहिली गोष्ट म्हणजे सर्दी झाल्यानंतर मी माझ्या होम रेमेडीज सांगते. ह्या होम रेमेडीज तुम्हाला कुठे युट्यूबवरती आढळणार नाही. तर मी काय केलं, पहिल्यांदाच माझं बाळ हे जुलै महिन्यातलं आहे, म्हणजे जेव्हा पावसाळा चालू झाला त्यावेळेसच तिचा जन्म झालेला. त्यावेळेस तिला ती किती आठ ते दहा दिवसाची होती आणि तिला सर्दी झालेली. तिला सर्दी नव्हती झाली, ती मला सर्दी झाली होती आणि माझा थोडंसं इन्फेक्शन तिला झालं होतं. तर मी काय करायची, माझी एक सवय होती, सर्दी झाल्यानंतर मला सारखा विक्सचा वास घ्यायला लागायचा आणि विक्सचा वास घेतल्यामुळं मी एक तिच्यावरती हे अप्लाय करून बघितलं, म्हटलं काय होतं, नवीनच बाळ आहे म्हणजे हा वास तिला सहन होतो की नाही, पण तिला तो सहन झाला. आपलं जे विक्स आहे, आपलं विक्स न यूज करता लहान बाळांचं, छोट्या बेबींचं विक्स येतं, ते विक्स घ्यायचं आणि थोडंसं हातावरती असं हे करायचं, त्याचा मलम घ्यायचा आणि बाळाच्या नाकापाशी असा त्याला वास द्यायचा.
जे ब्ल्यू कलरचं विक्स असतं, म्हणजे जे मोठ्या माणसांचं विक्स असतं, ते विक्स हे थोडंसं बोटावरती घ्यायचं आणि बोटावरती घेतल्यानंतर बाळाच्या नाकापाशी असा वास द्यायचा.
बाळाच्या नाकाला लागणार नाही याची काळजी घ्यायची. खूप सेन्सिटिव्ह स्किन असते पंधरा दिवसाच्या, वीस दिवसाच्या, एक महिन्याच्या बाळाच्या, खूप आग होऊ शकते आणि रडून रडून बाळाला आणखी सर्दी होऊ शकते, ही काळजी नक्की घ्यायची आहे.
बाळाचा श्वास, जो बाळ श्वास घेतं तिथे ती हवा बाळाच्या आपल्या हाताला लागते का ते बघायचं. ज्यावेळेस बाळ ते ज्यावेळेस तो विक्सचा बाळ जेव्हा वास घेतं त्यावेळेस बाळाचं नाक हे ओपन होतं.
एकदम थोडा थोडासा वास घ्यायचा, बाळाचा श्वास बाळाचा श्वास हा आपल्या ह्या बोटाला लागतोय की नाही हे बघायचं आणि एक दिवसातून दोन ते तीन वेळेस हा म्हणजे हा विक्सचा वास द्यायचा आहे. तरी पण बाळाची जर सर्दी कमी झालेली असेल तर पूर्णपणे कमी होऊन जाईल. हा ही ही होम रेमेडी मी माझ्या बाळावरती केलेला आणि तिची सर्दी ही पूर्णपणे कमी झालेली. परंतु त्याच्याबरोबर मी ज्यावेळेस हॉस्पिटलमधून घरी येत होते त्यावेळेस मी डॉक्टरांकडून सर्दीचे औषधं बाळासाठी घेतले होते की सर्दी झाल्यानंतर मी कोणते औषधं देऊ, तर त्यांनी मला ते औषधं दिले होते आणि ते औषधानंतर मी चालू पण केले होते. तर तुम्ही म्हणजे कॉन्स्टंटली म्हणजे डॉक्टरांचा पण सल्ला घ्यायचा आहे आणि घर घरच्या घरी पण औषधांची म्हणजे घरच्या घरी पण घरगुती उपचार पण चालू करून द्यायचे आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा उपाय काय करायचा आहे, बाळाला स्टीम द्यायची आहे. शक्य असेल तर स्टीमर घरी असेल तर स्टीमर पशी नेऊन म्हणजे स्टीम जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीम चालू करून द्यायची ज्या रूममध्ये बाळ आहे आणि त्या रूममध्ये तिथे फक्त सरळ बाळा बाळाला त्या स्टीमर पशी न्यायची आणि ती स्टीम द्यायची आहे. बाळ चटकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पहिल्यांदा जर आई झालेला असाल तर ह्या गोष्टी खूप अवघड असतात, खूप म्हणजे पहिल्यांदा जर आई झालेल्या असाल तर ह्या गोष्टी खूप नवीन असतात, आपल्याला समजत नाही काय काय गोष्टी, खूप टेन्शन येतं. जास्त नाही, फक्त ज्यावेळेस स्टीमर लावतो ना, जास्त स्टीमर पशी न्यायचं नाही, त्याची वाफ जी बाळाला लागते की नाही अशा पद्धतीने बाळाला स्टीमर पशी न्यायची आहे. बाळाला स्टीम पण लागते आणि बाळाची सर्दी पण कमी होते. आणि दुसरा उपाय म्हणजे जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर बाथरूममध्ये जायचंय, गिझर ऑन करायचा आहे, नळ चालू करून द्यायचा आहे आणि त्याच्यातून जी वाफ येते ना तिथं तिथं पाच ते दहा मिनिटं बाळाला घेऊन जायचे, तरी पण बाळाचं नाक आहे ते नाक आहे ते मोकळं होणार आहे आणि सर्दी कमी व्हायला ह्या स्टीमची सुद्धा मदत होणार आहे. पहिली गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला बाळाला स्टीम द्यायची आहे. दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची आहे, बाळाला सर्दी झाल्यानंतर डिहायड्रेशन खूप जास्त प्रमाणात होतं, त्याच्यामुळं ब्रेस्ट फिडिंग हे जास्त प्रमाणात करत राहायचे. जर तुम्ही फॉर्म्युला मिल्क देत असाल जर तुम्ही फॉर्म्युला मिल्क देत असाल तर त्या फॉर्म्युला मिल्कमध्ये पाण्याचं प्रमाण असतं, फॉर्म्युला मिल्कचं म्हणजे प्रमाण कमी करायचं आहे. ब्रेस्ट फिडिंग हे जास्तीत जास्त करायचं आहे, दोन दोन तासाला दीड दीड तासाला बाळाला ब्रेस्ट फिडिंग करायचं आहे, जेणेकरून बाळ हे डिहायड्रेट होणार नाही. आता तिसऱ्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे काळजी घ्यायची आहे जे जो आपल्या आई आईचा उपचार आहे तो म्हणजे ओवा. ओवा घ्यायचा, तो भाजायचा, त्याची पोटली करायची आणि त्याचा शेक बाळाच्या कपाळाला थोडासा द्यायचा, छातीला द्यायचा, त्याचा थोडासा स्मेल बाळाला द्यायचा. त्याच्यात जर तुम्ही थोडासा लसूण जरी टाकला तरी पण चांगला इफेक्ट होतो, लसूणनी पण म्हणजे सर्दी कमी व्हायलाही मदत होते. आता दुसऱ्या गोष्टीची कोणती काळजी घ्यायची आहे, ज्यावेळेस बाळाला तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करायला घेता ना त्यावेळेस बाळाचं जर नाक हे खूप पॅक असेल तर ब्रेस्ट फिडिंग करण्याच्या आधी नेझोक्लिअर असे ड्रॉप येतात, हे ड्रॉप नेझोक्लिअरचा आणायचं आहे. असे याच्यामध्ये हे काय लिक्विड म्हणजे काय असं औषध वगैरे नसतं, त्यामध्ये साधं आपलं मिठाचं आणि मीठ आणि पाणी याचं मिश्रण असतं आणि हे दोन दोन थेंब बाळाच्या नाकामध्ये टाकायचे आहे. त्यांनी पण बाळाचं नाक हे ओपन होतं, हे ओपन होतं आणि बाळाला बरं वाटतं. परंतु हा उपाय हा ब्रेस्ट फिडिंग करायच्या आधी घ्यायचा आहे, ज्यावेळेस तुम्ही बाळाला ब्रेस्ट फिडिंग करायला घेता, कारण की ज्यावेळेस तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करता त्यावेळेस बाळाचं नाक सुद्धा बंद होतं आणि नाक बंद झाल्यानंतर बाळाला ब्रेस्ट फिडिंग करता येत नाही, बाळ जास्त चिडचिड करतं. त्याच्यामुळं नेझोक्लिअरचे दोन दोन ड्रॉप हे ब्रेस्ट फिडिंग करायच्या आधी दहा मिनिटाला तुम्हाला द्यायचे आहे. आणि तसं पण जर दिवसभर जर बाळाचं सारखं सारखं नाक पॅक होत असेल तर तुम्ही तीन तीन चार चार तासाला बाळाच्या नाकामध्ये हे दोन थेंब टाकू शकता, त्यांनी पण सर्दी नाक रिकामं व्हायलाही खूप मदत होते. हे नेझोक्लेअरचे ड्रॉप हे तुमच्याकडे असायलाच हवे, हे खूप इफेक्टिव्ह आहे. याचा मला फायदा जवळजवळ एक वर्षाचं बाळ होईपर्यंत झालेला. एक वर्षानंतर ज्यावेळेस सर्दी होते तेव्हा जास्त स्टीम वगैरे देऊन बाळाची आपण सर्दी कमी करतो, पण बाळ छोटं असल्यामुळे आपल्याला स्टीम जास्त देता येत नाही, बाळाला जास्त होम रेमेडीज करता येत नाही, त्याच्यामुळं हे नेझोक्लेअरचे ड्रॉप हे तुमच्याकडे असायलाच हवे. व्यतिरिक्त बाळ हे एक महिन्याचं असल्यानंतर कफ हा जास्त बाळाला काही होत नाही. दोन महिन्याचं तीन महिन्याचं बाळ झाल्यानंतर सर्दी कफ हा जास्त होतो. दोन महिन्याचं तीन महिन्याचं बाळ असेल आणि बाळाला खूप जास्त कफ झालेला असेल तर पहिल्यांदा डॉक्टरांना इन्फॉर्म करा आणि बाळाचं नेब्युलायझेशन हे चालू करा. बाळ आपल्या घरामध्ये जन्माला येतं त्यावेळेस वर्षभर तरी बाळाला सर्दी ही वारंवार होणारच असते, त्याच्यामुळं नेब्युलायझेशनचं जे मशीन आहे ते नक्की घेऊन टाका. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याच्यामध्ये ज्या स्ट्रीप असतात त्या स्ट्रीपनुसार बाळाला नेब्युलायझेशन, बाळ जेव्हा दोन तीन महिन्याचं असतं त्यावेळेस, जास्त छोटं बाळ असेल एक महिन्याचं तर नेब्युलायझेशन करता येत नाही, ते डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही करू शकता. परंतु माझ्या बाबतीत तरी एक महिन्याचं असताना मला नेब्युलायझेशनची काही गरज आली नाही. ज्यावेळेस ते चार महिन्याचं माझं बाळ झालं त्यावेळेस मला नेब्युलायझेशनची गरज आली. नेब्युलायझेशन कसं करायचं याच्यावरती माझा सेपरेट व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवरती, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि सगळ्यात शेवटचा पॉईंट म्हणजे सर्दी झाल्यानंतर जास्त घाबरून जायचं नाहीये. जर तुम्ही पहिल्यांदाच आई झालेला असाल तर आपल्याला खूप टेन्शन येतं की आता सर्दी झाल्यानंतर तिला पेता येत नाही, आपण काय करायचं, पुढं काय होऊ शकतं, हे खूप गोष्टी येतात. ह्या गोष्टी माझ्याही मनामध्ये यायच्या, परंतु एक ते दोन वर्षापर्यंत बाळाला सात ते आठ वेळेस सर्दी होणं हे नॉर्मल आहे. त्याची इम्युनिटी सिस्टम बिल्ड होत असते. सर्दी झाल्यानंतर घाबरून जायचं नाहीये, उपचार हे पटकन चालू करायचे आहे जेणेकरून पुढे जास्त त्रास होणार नाही बाळालाही आणि तुम्हालाही. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि sujataaaipan ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.